नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, कापूस आणि सोयाबीन अनुदान हे 10 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलं जाणार आहे. तर मंडळी, अजूनही तुम्ही हे जर दोन कामं केले नसेल तर तुम्हाला हे अनुदान मिळणार नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करून घ्या आणि ह्या नंतर तुम्हाला जर तुमचं सामायिक क्षेत्र असेल किंवा तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र देखील कृषी विभागाकडे द्यावं लागणार आहे, तर ते जरी नसेल केलं तर लवकरात लवकर ते पण करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हे अनुदान लवकर 10 तारखेपासून तुमच्या खात्यात जमा केलं जाणार आहे. आणि मंडळी, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला माहितीला सुरुवात करूया. राज्य सरकारने गेल्या वर्षी कापूस व सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपये देण्याचा निर्णय जाहीर केल्यानंतर तांत्रिक बाबीचा पूर्तता करून येत्या 10 सप्टेंबरपासून ही मदत शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात होणार आहे. राज्य सरकारने 4,194 कोटीचा निधी मंजूर केला असून पहिल्या टप्प्यात 2,516 कोटी रुपये कृषी विभागाकडे वर्ग केले आहेत. ह्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात आता अनुदान 10 तारखेपासून सुरू होणार आहेत. आता राज्य सरकारने गेल्या वर्षी कापूस व सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपयाची मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता याचा फायदा राज्यातील सुमारे 92 लाख शेतकऱ्यांना होणार आहे. यासाठी आधार संलग्न बँक खाते आवश्यक असणे, तसंच लागवडीची नोंद ई पीक पाहणी ॲपमध्ये करणाऱ्या शेतकऱ्यांना आता 7/12 उतार्यावर नोंद असलेल्या शेतकऱ्यांनाही याचा लाभ मिळणार आहे. तर मंडळी, आता शेतकऱ्यांनी तलाट्याकडे अर्ज करावा लागणार आहे. तर कृषी सहाय्यकाकडे बँक खाते संलग्न आधार क्रमांक दिल्यानंतर त्याची पडताळणी केली जाणार आहे. त्यानंतर संबंधित शेतकऱ्यांचं नाव लाभार्थ्याच्या यादीत समावेश देखील केलं जाणार आहे. तर मंडळी, याच्यासाठी जे सामायिक खातेदारापैकी केवळ एकाच खातेदाराला या योजनेचा लाभ देखील मिळणार आहे. तर मंडळी, यामध्ये न हरकत प्रमाणपत्र द्यावे लागणार आहे. राज्यातील एकूण 92 लाख शेतकऱ्यापैकी 77 लाख शेतकरी वैयक्तिक खातेदार आहे. तर आतापर्यंत 75 लाख शेतकऱ्यांनी आधार संमती तसेच न हरकत प्रमाणपत्र कृषी विभागाच्या कर्मचाऱ्याकडे दिले आहे. तर मंडळी, अजूनही तुम्ही जर तुमचं न हरकत प्रमाणपत्र दिलं नसेल किंवा तुम्ही अजूनही तुमचं आधार संलग्न बँक केलं नसेल, बँकला जर तुमचं आधार लिंक केलं नसेल तर करून घ्या. येत्या 10 सप्टेंबरपासून हा निधी शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात दिला जाणार आहे. त्यामुळं तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या कृषी अधिकाऱ्याकडे ना हरकत प्रमाणपत्र सामायिक क्षेत्र असेल किंवा जर तुमचे डॉक्युमेंट जे सांगितलेत जर ते जमा नसेल केले तर आज लवकरात लवकर करा, जेणेकरून तुम्हाला 10 सप्टेंबरपासून हे अनुदान तुमच्या खात्यात येणार आहे. जर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक नसेल तर आधार लिंक पण करून घ्या. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.